नमस्कार, संस्कार कॉम्प्युटर्समध्ये आपलं स्वागत आहे. काल मी जो व्हिडिओ टाकला होता की शेतकऱ्यांना SMS आलेला आहे. कोणता SMS आला आहे की आपला 15 तारखेनंतर अर्ज बाद करण्यात येईल. तर ज्या शेतकऱ्यांना MS असा मेसेज पडला होता त्या शेतकऱ्यांची आज 15 तारीख आहे आणि आज एक मेसेज त्या शेतकऱ्यांना पडला की आपला अर्ज रद्द करण्यात येईल. या संदर्भात हा महत्त्वाची अपडेट होती. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही SMS पडूनही भरणा केला नाही किंवा त्याचं स्टेटस चेक करून अप्रुव्हल घेतलं नाही, अशा शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात येत आहेत. आणि ह्या संदर्भात काल मी जो मेसेज टाकला होता की तो मेसेज असा होता की सूचना दिली होती की आपण 2 दिवसात पैसे भरून घ्या, या संदर्भात मेसेज होता. तरी शेतकऱ्यांनी अद्याप त्यावर लक्ष न केल्याने तो अर्ज आज रोजी म्हणजे 15/12/2024 रोजी बाद करण्यात येत आहे. आणि अशा प्रकारचा एक मेसेज आला आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय की अशा प्रकारचे मेसेज या ठिकाणी आलेला आहे की या शेतकऱ्यांचा अर्ज बाद झालेला आहे आणि मागेल त्याला यामध्ये त्यांना नवीन अर्ज करा. तर आपण पाहू शकता स्क्रीनवरती की प्रिय ग्राहक आणि वरती नाव आले, सौर पंपाकरिता PM Kusum B योजनेअंतर्गत आपला अर्ज मंजूर करून मागणीपत्र देण्यात आले होते. आपल्या लाभार्थी हिस्सा मागणीपत्र रकमेचा भरणा न केल्यामुळे आपली ज्येष्ठता यादी डावलण्यात येत असून आपला अर्ज रद्द करण्यात आला आहे. भविष्यात सौरपंपाकरिता मागेल त्याला सौरपंप योजने संकेतस्थळावर भेट देऊन अर्ज करता येईल. महावितरण म्हणजे ह्या शेतकऱ्यांना मॅसेज पडूनही त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांनी या शेतकऱ्यांचा अर्ज बाद करण्यात आला आहे असा मेसेज त्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती आला आहे. आणि स्टेटस चेक जर केलं तर असं दाखवत आहे. त्यामुळं जे काल मॅसेज पडले होते की तुमचा रद्द करण्यात येईल आणि 15 तारखेनंतर, आणि आज 15 तारीख आहे आणि बरोबर आज 15 तारखेला हा मेसेज पडला आहे आणि अर्ज बाद झालेत. तर याची दखल शेतकऱ्यांनी घ्यावी, कारण अजूनही जर ज्या शेतकऱ्यांना पैसे भरण्याचे ऑप्शन असतील त्यांनी भरून टाका, अन्यथा आपला अर्ज बाद करण आणि परत नवीन फॉर्म भरावा लागेल. या संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद.